नमस्कार, आज आहे रविवार, तर आज मी माशांचा बेत केलेला आहे. तर आज मासे काय काय आणले तुम्हाला मी दाखवते. मस्त अशी काटेरी मासे म्हणजे तारली घेऊन आलेली आहे, सुळे आणलेत आणि बांगडे असे मी मासे घेऊन मासे घेतलेत, बाजारातूनच कट करून घेतलेले आहेत. आणि हे बघा तारली मस्त अशी फ्रेश अशी तारली भेटलेली आहे, बांगडे. आणि हे आता स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला पाण्याने. तर मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर तारली मी वेगळी केलेली आहे, बाकीचे सगळे मासे मी भाजणार आहे, फ्राय करणार आहे. तर आधी मी मीठ, आगळ आणि थोडीशी हळद ह्या माशांना लावून ठेवते. तर ह्याचा हिरमूस जो वास असतो तो सगळा निघून जातो आणि मस्त असे मासे पण मस्त असे घट्ट होतात नंतर चांगले. आता मी ह्या दोघांनाही हळद, मीठ आणि आगळ लावून ठेवलेले आहे. तर आधी मी कढी वगैरे करून घेते. त्यासाठी मी खोबरं घेतले, कोथिंबीर, बेडगी मिरची घेतली, 4 लसणाच्या पाकळ्या, कांदा घेतला उभा चिरून आणि हे लाल तिखट घेतले 1-1.5 चमचा, एक छोटा चमचा धने घेतलेले आहेत अख्खे. आणि हे असं वाटण बारीक एकदम करून घ्यायचं. तर आता मी ह्याच्यामध्ये घालायसाठी तिरफळा घेतली. बघा मस्त अशी कवळी तिरफळा आहे. दरवेळी मी तुम्हाला दाखवते काळी असते, ती सुकल्यानंतर अशी काळी होतात. तर आता ही जर अशी मी ठेचून घेतली, त्यामध्ये काही जी एक बी असते छोटी, ती जशी जमेल तशी ती काढून घ्यायची. बघा ह्या पद्धतीत असते, थोडी थोडी मी काढून घेतलेली आहे आणि ठेचून घेतले, जास्त नाही घेतले, 5-6 घेतलेले. तर आता मी आधी तारली माशाचं आंबट तिखट करून घेते. त्यासाठी मी एक मातीचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे जे मगाशी मी खोबऱ्याचं आणि वाटण केलं होतं ते मी घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर मी 3-4 चमचे घातलेले. यामध्ये आता आपल्याला तारली मासे घालून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपल्याला ही तिरफळा जी मी ठेचून घेतलेली आहे ती तिरफळा घालायची आहे. ह्यामध्ये आता आपल्याला 2-3 हिरव्या मिरच्या अशा मी उभ्या चिरून घेतल्या आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. माशांनाही मगाशी आपण मीठ लावून घेतलेलं आहे, त्यामुळे थोडं घालायचं आहे. आता ह्यामध्ये 2 चमचे मी अजून वाटण घातलेलं आहे. थोडीशी सोलं घालायची म्हणजे कोकम, आणि ह्याच्यात थोडं पाणी घालायचं आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता रेडी आहे. आता आपण याला झाकण लावायचं आहे आणि हे शिजवायला ठेवायचं आहे. तर मासे हे लगेच शिजतात, जास्त वेळ लागत नाही. तर 10 मिनटं आपल्याला हे बारीक गॅसवर शिजवायला ठेवायचं आहे. तर झालेलं आहे बघा मस्त असे हे तारली माशाचं आंबट तिखट रेडी आहे. खूप छान लागते चटणी ह्याची. तर नक्की ह्या पद्धतीमध्ये तारली माशाचं आंबट तिखट एकदम साध्या सोप्या पद्धतीत नक्की करून पहा, आवडेल तुम्हाला. आता मी तुम्हाला सुळे मासे होते त्याचे डोक्याचे जे भाग होते ते मी साईडला करून ठेवले होते, तर त्याची मी कढी करून दाखवते. ते कढी एकदम साधी सोपी आहे. त्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे 2-3 चमचे. यामध्ये एक छोटा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. त्यामध्ये 4 तिरफळा घातले, ठेचून घेतले, त्याच्या बिया काढून टाकलेल्या आहेत. तर एक कांदा जरा व्यवस्थित परतून झालं की आपण याच्यामध्ये जे मगाशी वाटण केले ते आपण घालून घ्यायचं आहे. तर आता हे वाटण मी सगळं ह्याच्यात वापरलेलं आहे कढीला. आंबट तिखट हे मी जरा असं थपथपीत म्हणजे घट्ट असं केलेलं आहे. तर भाताबरोबर कढी पाहिजे म्हणून मी थोडीशी पातळ अशी कढी तयार करून घेते. त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे.
तर ही कढी तुम्हाला किती पातळ पाहिजे त्या हिशोबात तुम्ही पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला सोलं म्हणजे कोकम घालून घ्यायचे आहेत. तर 5-6 सोलं घालून घेतलेत मी. तर आता कढीला उकळी आणायची आहे. कढीला उकळी आलेली आहे. यामध्ये आपल्याला सुळे मासे घालून घ्यायचे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत ही मालवणी कढी मी केलेली आहे. यामध्ये आपल्याला थोडं चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. मीठ मी घातलेलं नाही आहे आणि माशांना मीठ लावलेलं आहे, तर आपण मीठ सांभाळून घालायचं आहे. मीठ घालून घेतले. आता या कढीला चांगली 2 मिनटं अजून उकळी द्यायची आहे. मासे लवकर शिजले जातात कारण ही कढी चांगली आधीच गरम आहे, त्यामुळे आपण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा कढीमध्ये हे मासे चांगले शिजले जातात. आता मी या कढीला उकळ आलेली आहे चांगली, गॅस बंद करते मी. आता तयार आहे झटपट अशी सुळ्या माशाची कढी. तर नक्की करून पहा, या पद्धतीतली कढी आवडेल तुम्हाला. तर तारली माशाचा आंबट तिखट रेडी आहे, कढीसुद्धा रेडी आहे. आता आपण मासे फ्राय करून घेऊया. तर बांगडा मासा आणि सुळे जे माशाचे शेपटीचे भाग वगैरे चांगले होते ते मी घेतलेले. तर त्याला मी मसाला लावलेला आहे, धने पावडर, आलं लसूणची पेस्ट, आगळ आणि हे सगळं आपल्याला हा मसाला लावून घ्यायचा. थोडंसं पाणीसुद्धा घालायचं आहे आणि हा मसाला ह्या माशांना लावून घ्यायचा आहे. तर ह्या माशांना लावायसाठी मी वरती रवा, तांदळाचं पीठ, थोडासा मसाला घेतलेला आहे आणि मीठ घ्यायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून आपल्याला हा रवा व्यवस्थित ह्या माशांना लावून घ्यायचा आहे. तर आधी मी सुळे मासे तुम्हाला भाजून दाखवते. एकदम मस्त असे मासे आहेत, एकदम फ्रेश आहेत मासे. आधी पहिले आपण रवा लावून घ्यायचा आहे माशांना. तर गॅसवर मी लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्यावर तेल घालायचं आहे आणि हे आपल्याला हे सुळे मासे चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर गॅस पूर्ण बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवर मासे जेवढे भाजाल ना तेवढे तुमचे मासे कुरकुरीत होतात. थोडं बाजूनी तेल सोडायचं आहे माशांना आणि हे मासे आपल्याला बारीक गॅसवर एका साईडने आधी भाजून घ्यायचे आहेत, मग दुसऱ्या साईडने सुद्धा तसेच आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे मी पलटी करते एका बाजूनी. बघा, पलटताना जरासुद्धा हा माशांचा कुस्करा असा वगैरे झालेला नाही, म्हणजे हे फ्रेश मासे आहेत. तर मासे आता अलटून पलटून घ्यायचे आहे. तर आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा मी असेच भाजून घेणार आहे. तर आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा हे मासे भाजून झालेले आहे. माशांना जास्त वेळ लागत नाही भाजायला. तर या बाजूनी पण पलटी करून घेते मासे. मासे आता तयार आहेत आणि आता हे मासे मी आता एका साईडने पलटी करून काढून घेते. तर आता आपल्याला बांगडे मासे पण भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी थोडं तेल घातलेलं आहे. बांगड्या माशांना आधीच मी रवाने लावून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी आता भाजून घेते. तर आता झालेले आहेत एका साईडने.
तर दुसऱ्या साईडनी पण भाजून घ्यायचे. तयार आहे कुरकुरीत रवा बांगडा फ्राय. आता बघा मस्त अशी ही कढी रेडी आहे सुळ्या माशांची. रंग वगैरे खूप छान आहे, चवीला एक नंबर आहे. नक्की या पद्धतीत ह्या सुळ्या माशाची कढी करून पहा, आवडेल तुम्हाला. तर सुळ्या माशांची कढी रेडी आहे. त्याचबरोबर मी तारली माशाचं आंबट तिखट केलेलं आहे. बघा खूप छान असा रंग आलेला आहे, छान आहे. तुम्हाला पाहिजे तर खोबऱ्याचं वाटण तुम्ही कमी टाकलं तरी चालेल. आणि अशी हे तारल्याची आंबट तिखट तुम्ही नक्की करून पहा, आवडेल तुम्हाला. आणि त्याचबरोबर मी सुळे मासे कुरकुरीत असे रवा फ्राय मस्त असे बघा, म्हणजे एकदम फ्रेश आहेत आणि खूप छान असे फ्राय पण झालेले आहेत. हा मासा ना चवीला खूप अप्रतिम असतो. पावसाळ्यात वगैरे सुळे मासे खूप भेटले जातात. तर करून पहा, आवडेल तुम्हाला. त्यावर मी कुरकुरीत असा रवा बांगडा फ्राय पण केलेला आहे, तो सुद्धा एकदम मस्त असा चवीला एक नंबर आहे. तर ह्या चारी रेसिपी कशा तुम्हाला आवडल्या असतीलच. आवडल्या असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला, आणि ह्या रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर नक्की एकदा ह्या पद्धतीत मालवणी पद्धतीमध्ये एकदा ट्राय करा. चला आपण भेटूया पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.